जीभ कापली पाहिजे, त्याला मी अकरा लाख देईन, सटके दिले पाहिजेत. हे हे कोण बोलतायत? हे भाजपाचे आणि एकनाथ शिंदेची लोक बोलतायत. ते बदनापूरची घटना झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तर शाळेमध्ये बसायचं का ही भूमिका मांडली. त्यांनी तुम्हाला माहिती आहे रस्त्यामध्ये लोकांना मारण्याचं काम केलं. हे नवीन बघते मी महाराष्ट्रामध्ये की एखादा आमदार बोलतोय की मी घुसून घुसून मारीन आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काही कारवाई करत नाहीत.
काँग्रेस पक्षाच्या खासदार वर्षाताई गायकवाड, मुंबई अध्यक्ष. ताई, आज तुम्ही जुलूसच्या माध्यमातून पूर्ण धारावी परिसरामध्ये फिरता आहात, तर दुसरीकडे राहुल गांधी यांच्याबाबत जी वक्तव्य केली जात आहेत, कसं बघता या सगळ्या वक्तव्यांकडे?
नाही, सगळ्यांना पहिले मी जश्न ईद मिलादुन नबीच्या फुकूर मुबारकबाद देते, खूप शुभेच्छा व्यक्त करते, कारण कालच गणेशांचं विसर्जन झालं. आपण मोठ्या आनंदामध्ये गणेशांचं आगमन आणि त्यांचं विसर्जन केलेलं आहे. आणि या सगळ्या काळामध्ये जर आपण बघितलं असेल तर आपण बघतो की सोळाचा कार्यक्रम त्यांनी अठराला केला. हीच भारताची सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट आहे की आपली विविधतेमध्ये पण एकता आहे आणि एकत्रपणे सगळेजण एकमेकाबरोबर जे आहे ते एकमेकाचे सण साजरे करतात. दुर्दैवाने आम्ही आपण बघत चाललो आहोत की ज्या तऱ्हेने एक एक स्टेटमेंट यायला लागल्यात, मग ते अनिल बोंडेचं असो, संजय गायकवाडचं असो किंवा त्या ठिकाणी ते मारवांचं असो, म्हणजे तुमच्या दादीला मारलं तसं तुम्हाला पण मारून टाकणार, हे काही स्टेटमेंट असू शकत नाही. आणि त्याच्यानंतर देशाचे पंतप्रधान आणि होम मिनिस्टर गप्प कसे बसू शकतात? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्या जीभ कापली पाहिजे, त्याला मी अकरा लाख देईन, सटके दिले पाहिजेत. हे हे कोण बोलतायत? हे भाजपाचे आणि एकनाथ शिंदेची लोक बोलतायत. त्यांना काय केलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आणि देशाच्या पंतप्रधानांना? माझा प्रश्न आहे आता की तुम्ही एका ठिकाणी म्हणता ना देशाचं संविधान काय झालेलं आहे, ही संविधानिक पद आहेत ना, म्हणजे विरोधी पक्षनेता लोक लोकसभेमधला हे संविधानिक पद आहे. अशा पद्धत पद पदाबद्दल तुम्ही अशा तऱ्हेने धमक्याची गोष्टी बोलल्या जातात आणि त्याच्यावर देशाचे पंतप्रधान आणि अमित शाह होम मिनिस्टर एक शब्द बोलत नाहीत, कारवाई त्यांच्यावर केली जात नाही, त्यांना भाजपातून काढलं जात नाही, एकनाथ शिंदेच्यातून काढलं जात नाही. हे कुठल्या तऱ्हेचं चाललेलं आहे? म्हणजे ज्यांच्या दादीने शहादत घेतली, राजीव गांधीजींनी त्या ठिकाणी शहीद झाले देशासाठी, त्यांच्याबद्दल बोलताय? ज्यांनी या देशामध्ये दहा हजार किलोमीटरची भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा काढली त्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय? जे जननायक आहेत, लोकांना जाऊन भेटतायत, हा कोणत्या कार्पेंटर आता आम्ही दुकान जसं जातात, गरिबांच्या घरात बसतात, त्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय आणि धमकी देताय? अरे आम्हाला पण खूप बोलताय, तर आम्हाला पण धमकी देता येते, पण आम्ही यासाठी करत नाही कारण सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणामधले आम्ही वीस वर्ष काम करणारी मंडळी आहेत आणि आम्हाला शिकवलंय महाराष्ट्राचं राजकारण हे खूप वेगळं आहे, संस्कारमय आहे. पहिलं बघायचो आम्ही की विरोधी पक्षनेता आणि सी एम किती जरी असले ते मुद्द्यावर भांडायचे. अशा तऱ्हेची वैयक्तिक टीका खालच्या प्रतीची, म्हणजे राहुल गांधीजी जर बोलताना तुम्ही तुमची उंची पण बघितली पाहिजे ना, राहुल गांधीजींची उंची काय आणि तुमची उंची काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. सूर्यावर थुकल्यावर काय होणार आहे?
आणि ज्या तऱ्हेने हे संजय गायकवाड आहेत ना, म्हणजे तलवार घेऊन केक कापायची, ते बदनापूरची घटना झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तर शाळेमध्ये बसायचं का ही भूमिका मांडली. त्यांनी तुम्हाला माहिती आहे रस्त्यामध्ये लोकांना मारण्याचं काम केलं. हे नवीन बघते मी महाराष्ट्रामध्ये की एखादा आमदार बोलतोय की मी घुसून घुसून मारीन आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काही कारवाई करत नाहीत. बरं, हे सगळी मंडळी सांगतात आमचा बॉस सागरला बसलेला आहे. त्यामुळे माझं देवेंद्र फडणवीसजींना सांगणं आहे की हे जे राजकारण चाललंय हे महाराष्ट्राला शोभनीय राजकारण नाहीये आणि त्यामुळे ह्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे, यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत ती होणार नाही तोपर्यंत आम्ही लढण्याचं काम करणार.
ताई, मात्र एकीकडे हे सगळं होत असताना तुमच्या जागा वाटपा संदर्भातली आज देखील एक महत्त्वाची बैठक पार पडते. मात्र दिल्लीमध्ये आहे ते आता काँग महिला मुख्यमंत्री आहेत, तर महाराष्ट्राकडे मुख्यमंत्रीपदासाठी काय कसं बघताय?
नाही, बिलकुल. मी काल मला आयबेंडला गेला आणि तिथे तोच सांगितलं की आम्ही आम्ही न्यूज बघत होतो आणि तिथे बघितलं की दिल्लीचे मुख्यमंत्री जे आहे त्यांना बन महिला आरशी आरुषीजींना यांना बनवण्याचं काम होत आहे. आणि त्यावेळी आम्ही अभिनंदन केलं की महिला झाली तर फार आनंद होईल. महाराष्ट्र बाबतीत विचार तर नक्कीच ॲज अ महिला लोकप्रतिनिधी महाराष्ट्राची, कारण महाराष्ट्र तर आपण राजमाता जिजाऊ, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि रमाई आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र म्हणून बघतो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महिला झाली, कारण लोकप्रतिनिधी महिला म्हणून मला नक्कीच असं वाटेल की जर महिला झाली तर आम्ही जास्त चांगल्या कम्फर्टेबलनी त्याच्यामध्ये जाऊ शकतो, बोलू शकतो. आणि साहजिक आहे पन्नास टक्के लोकसंख्या आहे तर नक्कीच मला आनंद होईल अशी मी त्या ठिकाणी भूमिका मांडली. आणि विविध पक्षाच्या ज्या नेत्या आहेत, मग काँग्रेसमध्ये आम्ही चार पाच जणी आहोत जे सातत्याने निवडून येतो चार चार पाच पाच वेळेला. काही लोक आहेत जसे राष्ट्रवादीमध्ये मी त्याचा नावाचा उल्लेख केला कारण सुप्रियाताई आहेत किंवा रश्मीताई आहेत, मी त्यांचा उल्लेख केला. आणि आमच्याकडे एक प्रोसिजर असतं, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आमच्याकडे प्रोसिजरच्या माध्यमातून ह्या गोष्टी होत असतात. पार्टीची एक वेगळी कार्यशैली आमच्या पक्षाची. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की कुठल्याही पक्षाची महिला असेल, मी नेहमीच प्रश्न असा मांडला की पक्षविरहित महिला म्हणून आम्ही महिलांच्या प्रश्नावरती आणि महिलांच्या संदर्भामध्ये बोलत असतो. विधिमंडळात सुद्धा जेव्हा ह्या सरकारच्या आधी एकनाथ शिंदे सरकारच्या जेव्हा निर्माण झालं होतं तेव्हा मी सातत्याने एक प्रश्न मांडला होता की तुम्ही जे आहे ते महिलांना मंत्री का करत नाही आहात. म्हणजे भाजपाची इतकी भूमिका अशी होती की त्यांनी कोणत्याच महिलेला मंत्री केलं नाही, म्हणजे तुम्हाला अध्यक्ष करत नाहीत. आता आमच्या पक्षाने तर मला अध्यक्ष केलं, हे तर खरं. आणि तुम्ही बघा मागच्या मंत्रिमंडळात आम्ही दोन महिला होतो आणि दोन्ही कॅबिनेट मंत्रिपदाला होतो. त्यामुळे महिलांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि महिलांचा सन्मान केला पाहिजे, कारण महाराष्ट्राची ती परंपरा आहे. मला अपेक्षा आहे तीच व्हावं येणाऱ्या काळामध्ये होईल.
पण मात्र ताई, तुम्ही सांगतायत की महिलांचं झालं पाहिजे, मात्र दुसरीकडे असं देखील आहे की संजय शिरसाट म्हणतायत की काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद आहेत, नाना पटोले आणि वर्षाताईंचा दोन गट आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ नये असं वर्षाताईंना वाटत असावं.
नाही, मी कुठे काँग्रेसचं मुख्यमंत्रीपद बोलले म्हणजे मला
संजय शिरसाट म्हणतायत की महिला मुख्यमंत्री व्हावे म्हणून त्यांना वाटत असेल तर म्हणून काँग्रेसचं होऊ नये असं वाटतं.
नाही, असं आहे की मी काय बघा शेवटी पक्ष निर्णय घेत असतो आणि जर नाना पटोले झाले काय किंवा इतर कोणी झालं काय तर त्याच्यामध्ये मला काय दुःख होण्याचं कारण आहे, आम्हाला तर आनंदच आहे. आमचं म्हणणं आहे की पहिलं महाविकास आघाडीचं सरकार यावं आणि त्यांना मोठ्या प्रमाणात व्हावं. शेवटी आम्ही एकमेकाचे सहकारी आहोत आणि आम्ही पक्ष म्हणून एक आहोत. हे बाबतीत बिलकुल संजय शिरसाट आणि स्वतःच्या पक्षाची काळजी घ्यावी. आता खरं तर त्यांच्याच पक्षामधले एक सांगतात की बाजूच्याला बसलो की ओकार येते, त्यांच्याच पक्षामध्ये आपापसामध्ये चाललंय की तुम्ही हा कार्यक्रम केला हा आम्हाला पसंत नाही आहे, तो कार्यक्रम करताय तो आम्हाला पसंत नाही आहे. आपसापसामध्ये महायुतीने सांभाळावं. आम्ही आमच्या पक्षाला सकाळ सांभाळायला समर्थ आहे ना. जर मला कोणी प्रश्न विचारला ॲज अ महिला लोकप्रतिनिधी, महिला मुख्यमंत्री झाली तुम्हाला आवडेल का, त्याचं उत्तर माझं हो राहील.
ह्या होत्या वर्षाताई, महिला मुख्यमंत्री झाल्या तर आवडेल का? तर हे महिला मुख्यमंत्री व्हावं म्हणून सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे यांचं देखील नाव आहे त्यांनी घेतलेलं आहे.